निवे आज जे आपण निवेदन दिलं उद्देश काय होतो आज या ठिकाणी अखिल भारतीय मजदूर कल्याण सेवा संघ या संघटनेच्या वतीनं आम्ही अनेक वर्षापासून गायरान जमिनीमध्ये राहत आहोत सन एकोणीसशे त्र्याण्णवला भूकंप झाला ती भूकंप झाल्यापासून आम्ही मूळ गाव सोडून चांगल्या ठिकाणी म्हणजे गायरानमध्ये येऊन राहिलेलो आहोत परंतु अद्याप त्याचा कबाला दिलेला नाही किंवा राहण्याची आम्हाला परवानगी दिली त्या थे, ठिकाणी दिली नाही जे आमचं अतिक्रमण आहे ते अतिक्रमण शासनानं प्रशासनानं कायम करावी यासाठी आम्ही आजपर्यंत या संघटनेच्या आज मार्फ मार्फत माध्यमातून अनेक आंदोलन केली अनेक मोर्चे केले अनेक धरणं आंदोलन केली परंतु त्याचा काही एक परिणाम आत्तापर्यंत झालेला नाही परंतु आज रोजी महाराष्ट्र शासन हे विविध योजना सर्वसामान्य माणसासाठी शेतकऱ्यासाठी भूमिनासाठी शेतमुज्रासाठी व लाडक्या बहिणीच्या माध्यमातून सर्वसामान्याला न्याय देण्याचा प्रयत्न करत आहेत म्हणून आमची आशा या ठिकाणी पल्लवीत होते की महाराष्ट्र शासनाच्या या मुख्यमंत्र्यांनी या पालकमंत्र्यांनी आज ही जर आमच्या गायरांच्या जागा जा आमच्या नावावर करून दिल्या आणि जागा जा नाही नावच्या करून दिल्या तरी चालतील परंतु त्या ठिकाणी घरकुल बांधण्याची परवानगी आम्हाला महाराष्ट्र शासनाच्या वतीनं देण्यात यावी जिल्हा प्रशासनावतीनं देण्यात यावी म्हणून या ठिकाणी आज आम्ही या ठिकाणी जे धरणे आंदोलन आक्रोश आंदोलन या ठिकाणी आयोजित केलं होतं त्याचबरोबर अनेक मागण्या या ठिकाणी आम्ही अकरा मागण्या एकूण या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून सरकारच्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्र शासनाला पाठवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे आणि नक्कीच याच्यावर काहीतरी तोडगा निघेल याच्यावर काहीतरी न्याय मिळेल असे आम्हाला या ठिकाणी अशा सर्व या गायरानधारकांना या बेधारकांना वाटत आहे हे शासनाने याच्यावर योग्य तो निर्णय घ्यावा आणि आम्हाला न्याय द्यावा एवढीच आमची या ठिकाणी मागणी आहे कारण या ठिकाणी शासन लाखो रुपये खर्च करतं आहे गाऱ्यांमधल्या राहणाऱ्या लोकांसाठी विहीर देतं पाणी देतं बोर देतं समाज मंदिर देतं त्या ठिकाणी कॉन्क्रीटचे रोड देतं सभागृह देतं आणि घरकुल बांधण्याला द्यायला प्रतिबंध सरकार का करतं हेच कळत नाही म्हणून शासनाला या मोर्चाच्या ह्या जनआक्रोश आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला विनंती तुम्ही एवढा शासनाचा पैसा या गरीब लोकावर आहे वंचित लोकावर आहे वंचित गटावर खर्च करता व त्यांना जागा नावची करायला तुम्हाला काय अडचण आहे किंवा त्या ठिकाणी घरकुल बांधण्यासाठी काय अडचण आहे हेच अजून आम्हाला हे कोडं उडगलेलं नाही तरी असं आंदोलनाच्या माध्यमातून आक्रोश आंदोलनाच्या माध्यमातून हे कोडं लवकरच उघडेल आणि हे जर शासनानं प्रशासनाचं आमच्या मागण्या मा मंजूर नाही केल्या या दक्ष या मागण्याचं दक्षता नाही घेतली तरी येणाऱ्या काळामध्ये संबंध महाराष्ट्रामध्ये म्हणण्यापेक्षा कमीत कमी जिल्ह्यामध्ये तरी संघ संघर्षयात्रा काढून संवादयात्रा काढून सर्व भूमिनांना गे गायरानधारकांना बेघरा बे घरदारकांना या ठिकाणी आम्ही एकत्रित करून भव्य मोठं असं आंदोलन उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर काढण्याचा आमचा मानस आहे एवढंच आजच्या प्रसंगी आपल्याला मी विनंती करतो आणि आमचा जो आक्रोश आहे आमचं जे म्हणणं आहे शासन प्रशासनाच्या दारी पोचवावं एवढी विनंती करतो शासनाला आपण काय मागणी केली आजच्या निवेदनामार्फत आम्ही शासनाला जागे केले की आजपर्यंत शासन झोपलेलंच आहे शासनाची झोप कधी येते कधी होईल पूर्ण हे आम्हालाच कळना गेले कारण एकोणीसशे त्र्याण्णवपासून शासनानं शासकीय गायरणावर अनेक सुविधा पुरविल्या सिमेंट रस्ते केलेत सभागृह बांधलेत नळ योजना केली गावाला पाण्या पिण्याच्या पाण्याची योजना केली आणि घरकुल बांधायचं म्हणलं की तुम्हाला या ठिकाणी बांधता येत नाही हे शासनाचे धोरण कसे आहे यासाठी आम्ही हा आक्रोश मोर्चा काढलेला आहे मी शासनाला विनंती करतो की कमीत कमी घरकुल बांधायला तर परवानगी द्या रोज म्हणताय की या भारत देशामध्ये एकही बेघर राहिला नाही पाहिजे प्रत्येकाला घर मिळालं पाहिजे कसं घर मिळणार आहे हे असं का ईशिता नवर वाडील्यासारखं शासन असं ताट बनवत आहे कि है है की सोन्याचं ताट भरून ठेवताय समोर आणि पुढं म्हणताय तोंडात घालू नको ही कसली पद्धत आहे शासनाची एक लाख वीस हजारचं घरकुल बंद आहे परवानगी नाही आणि कोठ्यावधी निधी खर्च करायला शासन परवानगी देत आहे म्हणजे गुतेदार जगवायचे का बेघर जगवायचेत हे शासनानं विचार करायला पाहिजे एवढं बोलून मग आम्ही माझे दोन शब्द संपतो